संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यासाठी पोहरादेवी येथील बंजारा संत महंतांची मागणी. यवतमाळ दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड यांनी पाचव्यांदा विजय मिळवला आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी पार पडला. संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी दिग्रस ते पोहरादेवी प्रार्थना रॅली काढण्यात आली. दिग्रस येथील वसंतराव नाईक चौकात हजारो बंजारा समाज बांधव एकवटले. बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी येथे जाऊन मंत्रिपदासाठी साकडे घालण्यात आले. संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू नये यासाठी षडयंत्र रचण्यात येत आहे. राठोड हे आज बंजारा आणि बहुजन समाजाचे नेते झाले आहे. त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी संत आणि महंतांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मंत्रिपद देण्याची मागणी केली. राठोड यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. पोहरादेवीचा विकास खऱ्या अर्थाने राठोड यांनी केलाय, त्यामुळे बंजारा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
वसंतरावजी नायकानंतर एक सक्षम नेतृत्व बंजारा समाजामध्ये उदयास आलेलं आहे, माननीय संजय भाऊ राठोड यांचं. ते बंजारा समाजाच्या गळ्यातील ताईत बनलेले आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण बं भारतामध्ये बंजारा समाज त्यांना शीर्षस्थानी मानते आणि अशा नेतृत्वाला त्यांची जे काही घोडदौड सुरू आहे ती घोडदौड रोखण्याचं काही तत्व प्रयत्न करीत आहे. तर ते अशा प्रकारच्या प्रयत्नाला युती शासनाचे शीर्षस्थ नेतृत्व बळी पडू नये आणि त्यांना सद्बुद्धी द्यावी करिता आम्ही दिग्रस ते पोहरादेवी येथे प्रार्थना रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि पोहरादेवीला जाऊन आई जगदंबा आणि संत सेवालाल महाराज यांच्या चरणी भोग अर्पण करणार आहे आणि एक अरदास आम्ही तिथे करणार आहे की हे ईश्वरा, या शीर्षस्थ नेतृत्वांना सद्बुद्धी दे आणि हे बंजारा समाजाचा जे काही गौरव म्हणून आम्ही ज्यांना संबोधतो असे संजय भाऊ राठोड यांना मानाचं मंत्रिपद मिळावं, त्यांना चांगलं कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही तिथे प्रार्थना करणार आहे.
नवीन मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड हे राज्यव्यापी बहुजन बंजारा समाज चेहरा म्हणून यांना या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून संधी द्यावी, कारण पोहरादेवी गडाचा विकास आणि संपूर्ण राज्याचा विकास गेल्या या दोन वर्षात आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका आणि मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये जे सर्व धर्मगुरू रथयात्रेबाबत जे नियोजन सभा झाली होती, तर एकनाथरावजी शिंदेसाहेब बारा फेब्रुवारीला या पोहरादेवी गडावर भव्य अशा स्वरूपात या मंदिराचं भूमिपूजन, स्वर्ण मंदिर, मंदिर नव्हे तर भक्तनिवास, मागासवर्गीयाचं बहुजनाचं नेतृत्व करणारा हा बंजारा समाज नवीन चेहरा या मंत्रिमंडळात आम्हाला हवा आहे. आणि आमचा विश्वास आहे दृढ की आम्हाला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना शब्द दिलेला आहे आणि एकनाथरावजी शिंदे यांना बी सांगितलेलं की आपण संजय राठोडला आपण या मंत्रिमंडळामध्ये घेऊ.
मला अतिशय अ, अ, विश्वास आहे की फडणवीस साहेब यांनी शब्द दिलेला आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा शब्द दिलेला आहे. आता काय, तुम्ही जो विचारला कटकारस्थानाबद्दल, तर आता तुम्हाला माहीत आहे सोशल सोशल मीडिया आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू नये याच्यामध्ये कटकारस्थान कोणाचं आहेत हे सर्वांना माहिती आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की त्यांच्याच गटामधून, शिंदे साहेबांच्याच गटामधून प्रथम त्यांना विरोध होत आहे. ह्या काही गोष्टी आम्हाला प्रत्यक्षात अनुभवाला आलेल्या आहेत. आम्ही शिंदे साहेबांना ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहे. या सगळ्या समाज बांधवांची भावना लक्षात घेऊन राज्यव्यापी चेहरा हा संजय राठोडच आहे, हा याआधीसुद्धा आम्ही महंत मंडळी यांनी या ठिकाणावरून सांगितलेला आहे. आणि राज्याच्या सर्व गोर बंजारा समाजाचा एक मोठं नेतृत्व म्हणून आज समाज त्यांच्याकडे प बघतो. म्हणून आज राहिलेले स समाजाचे काम हे पूर्ण करण्याकरिता त्यांना या मंत्रिमंडळात समावेश फडणवीस साहेब करतील असा आमचा सर्वांचा एक दृढ विश्वास आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.